सर्वांना नमस्कार मी राहुल खर्डिले जिल्हाधिकारी नांदेड आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की गुरु तेग बहादूर साहेब यांच्या साडेतीनशेवा शहादतनिमित्त नांदेडमध्ये चोवीस आणि पंचवीस जानेवारीला अतिशय ऐतिहासिक आती भव्य दिव्य कार्यक्रम पार पडतोय या कार्यक्रमाला देशभरातून भाविक मोठ्या संख्येने येतात सुमारे आठ ते दहा लाख नागरिक या कार्यक्रमाला येत आहेत त्यामुळं या कार्यक्रमाला येताना काही गोष्टींचं आपल्याला एक मर्यादा पाळायच्या आपल्याला कल्पना आहे की साहेब आपण त्या मोदी ग्राउंडवर कार्यक्रमाच्या निमित्तानं त्याला सन्मानपूर्वक त्या ठिकाणी सन्मान नेतो आहे त्यामुळं आपल्याला गुरुद्वाराचीच प्रतिकृती त्या ठिकाणी आपण निर्माण करतो आहे त्यामुळं त्या ठिकाणी आपण जेव्हा प्रवेश करू त्यावेळेस या सगळ्या मर्यादांचं आपल्याला भान ठेवायचं आहे एकतर आपल्याला आपले केस झाकायचे म्हणजे जा स्वरूप आपल्याला आप परिधान करायचं आहे दुसरी गोष्ट आपल्याला कुठ चप्पल बूट आपल्याला ज्युताघरमध्ये काढूनच आपल्याला आत जायचं आहे त्या ठिकाणी आपल्याला शांतता पाळायची आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुठल्याही नशा आपल्याला करायची नाही किंवा तशा पदार्थजवळ बाळगायचे नाही आपण सर्वांनी या गोष्टीचं आपण मर्यादा पालन करूया दुसरी गोष्ट इतक्या मोठ्या संख्येने जेव्हा नागरिक येतील तेव्हा ट्रॅफिकचे काही प्रश्न उद्भवू शकतात त्यामुळं आपण जवळजवळ शंभर एकरपेक्षा जास्त पार्किंग लॉट आयडेंटिफाय केले त्या ठिकाणीच आपण पार्किंग करावी वाहतुकीच्या नियमांचं काटेकोरपणे पालन करावं जेणेकरून यामध्ये कुठल्या कनेक्टिव्हिटीचा इश्यू येणार नाही आणि तिसरी गोष्ट बऱ्याचदा या, या कार्यक्रमाला कुठले पास लागणार आहेत का अशी विचारणा नागरिकांकडून होते तर मला हे स्पष्ट करायचं की हा कार्यक्रम एक सांस्कृतिक धार्मिक कार्यक्रम आहे आपल्या धर्माचं जी लिगसी आहे किंवा आपल्या धर्माधर्मामधली सहिष्णुता सामाजिक ऐक्य एकोपा या कार्यक्रमाला जपण्याचा संदेश ज्याच्या माध्यमातून आपण देतोय त्यामुळं हा कार्यक्रम सर्वांसाठी खुला आहे या, कुठलाही या याला आडकाठी अडथळा या नाही आहे त्यामुळं आपण मुक्तपणे या कार्यक्रमाला हजेरी लावू शकता माझं हे आव्हान आहे की आपण नांदेड जिल्ह्यातल्या सर्वांनी म्हणजे आपले मित्र आपले नातेवाईक यांना कार्यक्रमाची रूपरेषा सांगावी त्यांना आव्हान करावं आणि मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला हजेरी लावी याला कुठलाही निर्बंध किंवा बंधन नाहीत उलट जेवढे जास्त नागरिक येतील त्यांची सेवा करायला आम्ही उत्सुक आहोत कारण याला एक निरंतर लंगर त्याचसोबत आरोग्याचा फार मोठा कॅम्प आहे म्हणजे नेत्र तपासणी चष्मे वाटप स्टीक वाटप आणि सगळ्यात युनिक म्हणजे इंडोस्कोपीचं युनिट आपण या ठिकाणी करतो आहे ज्या आपल्या ज्या गरजू जे पेशंट्स आहेत त्यांची इंडोस्कोपीचं स्कॅन पण होतं आहे आणि पहिल्यांदा असं होतं आहे की आपण ते मोबाईल व्हॅनद्वारे करतोय कर्करोगाची तपासणी या ठिकाणी करतो आहे आणि नॉन कम्युनिकेबल डिसीजचं स्क्रॅ स्क्रीनिंग पण आपण करतो आहे तर हे फक्त धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम नसून यात आरोग्याचाही फार मोठा कॅम्प या ठिकाणी लागणार आहे लंगरसेवा निरंतर मिळणार आहे त्यामुळे मोठ्या संख्येने आपण या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं मी आवाहन करतो धन्यवाद